रामकृष्ण हरी, नर्मदे हर, जय त्र्यंबकेश्वर भगवान. श्री त्र्यंबकेश्वरांच्या या ब्रह्मगिरीच्या पर्वताची प्रदक्षिणा करत असताना आपण ही प्रदक्षिणा करत असतो. ती प्रदक्षिणा करत असताना आपल्याला काही नियम माहीत नसतात की प्रदक्षिणा कशी करावी. एकतर प्रदक्षिणा आणि परिक्रमा या दोन शब्दात फार मोठा तफावतीचा फरक आहे. परिक्रमा या शब्दाचा अर्थ असा आहे की एखादा संकल्प आपण तो उचलायचा आहे आणि तो तिथं आल्यानंतर तो संकल्प सोडायचा आहे. मग ज्या अर्थी तुम्ही एखाद्या तीर्थाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणचं त्या तीर्थाचं जे जल आहे ते जल एका बाटलीत घ्यायचं आणि ते आपण प्रदक्षिणा पूर्ण करून आल्यानंतर तिथं सोडायचं. ही झाली परिक्रमा. आणि प्रदक्षिणा म्हणजे नेमकं काय की प्रदक्षिणा अशी असती की तुम्ही फक्त देवाचं दर्शन, संतांचं दर्शन घेऊन त्या तीर्थाचं स्नान करून तुम्ही जेव्हा ती प्रदक्षिणा पूर्ण करून ज्या ठिकाणाहून चालू केली त्या ठिकाणी ती बंद करायची. यामध्ये तुकोबारायांनी एक प्रमाण दिले, हकारून सांगे तुका, नाम घेता राहू नका. हे नाम तुम्ही घेतल्याशिवाय राहायचं नाही. तुम्हाला जेव्हा या वाटेवर चालत असताना आपले पाय दुखत असतील, ते का दुखतात त्याचं कारण आहे. तुम्ही अनेक वारकऱ्यांचं एक मुलाखत घ्या, त्यांना विचारा की तुम्ही हे चालता कसं चालता. हे चालण्याचं प्रमाण असं आहे की ते त्या नादात चालतात, त्या भगवंतांच्या भजनात चालतात. आणि भजनाने आपण जेव्हा शुद्ध होतो त्यावेळेस आपण तो शुद्ध परमार्थ करत असताना आपल्याला चालण्याचं जे बळ आहे तो पांडुरंग परमात्मा देत असतो. ही असलेली ही परिक्रमा आहे. आज तुम्ही ही परिक्रमा करताय पवित्र अशा श्रावण महिन्यातल्या आजच्या दिवशी चौथ्या सोमवारी ही प्रदक्षिणा असते. हा जो समोर आपल्याला पर्वत दिसत आहे हा ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे आणि या ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावरती गोदावरी नदीचा, गोदावरी मैयाचा उगम त्या ठिकाणी आहे. ही गोदावरी मैया पुढे नाशिक इथे जाते, परंतु त्या अगोदर गोदावरी मैया त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरीच्या पायथ्याच्या लगत असलेलं एक कुंड आहे, त्याचं नाव आहे कुशावर्त कुंड. हे कुशावर्त कुंड याला नाव का पडलं आपल्याला कोणाला प्रश्न पडला असेल तर कुश म्हणजे गवत. गौतम ऋषींनी त्या ठिकाणी स्नान करण्याकरता एक कुंड तयार केलं. का कुंड तयार केलं तर गोदावरी नदीचं असलेलं पाण्याचा जो ओढा होता त्याचा वेग जास्त होता आणि हे पाणी आडून त्या ठिकाणी स्नान करण्याकरता त्यांनी गवताच्या पेंड्या बांधल्या आणि त्या ठिकाणी ठेवल्या. म्हणून त्या ठिकाणी त्या कुंडामध्ये स्नान केलं जातं. कुशावर्ती करिता स्नान, त्याचे वैकुंठी राहणं हे जर जमत नसेल तर दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. म्हणजे दृष्टीने आपण जेव्हा ही ब्रह्मगिरीचा जो पर्वत पाहतो त्यावेळेस आपल्याला कैलासीत राहण्याला भेटतं, वैकुंठात राहायला भेटतं. अशा पद्धतीत असलेले हे कुशावर्त कुंड आहे. मग अजून हे जर आपल्याला नाही जमलं तर मग काय करायचं तर वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा.
अशा पद्धतीनं तुम्ही वाचेनं भगवंताचं गंगेचं हे जे नाम आहे ते नाम आपण आपलं कंटिन्यू घेत राहायचं. मग हे जरी तुम्हाला जमलं नाही तर मग नामदेवराज शेवटच्या चरणात तुम्हाला असं सांगून जातात, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना. नाही काय जमलं तर कमीत कमी प्रदक्षिणा. आणि एवढे जर जमत नसेल तर मग ब्रह्मगिरी डोंगरे वर चढायचं आणि तिथून उडी मारायची, त्या अधिकाराची आपण नाही. हे अधिकार संतांनी तुमच्या आमच्या हिताकरता सांगितलेले आहेत. संत कडवट बोलतात, कडू औषधाचा जो गुण आहे तो खूप फार असतो. काहींना राग येतो, काहींना राग येत नसेल, पण ते ऐकायला फार महत्वाचं आहे आणि सहज सांगून तुम्ही ऐकत नसता हे लक्षात घेतात सर्वजण. म्हणून महात्मे बोलतात ते तळमळते नाही, ती तुमच्या हिताकरता असते, ते आपण आपण ते गोष्टी पाळल्या पाहिजे, हे नियम पाळले पाहिजे. आता अजून एक महत्वाचा मुद्दा की मुंगी श्रेष्ठ की बकऱ्या श्रेष्ठ, काय वाटतं तुम्हाला? हा, यांचा प्रश्न असा आहे की मुंगी श्रेष्ठ आहे आणि खरं आहे. मुंगी का श्रेष्ठ आहे? मुंगी एका लाईनीत चालतात. मुंग्यांना जर भूक लागली तर ते असं म्हणतात की या ठिकाणी गुळाचा खडा पडलेला आहे, तो आपल्याला घेण्यासाठी जायचे, ती सर्वांना एकत्रित करतात आणि कसे चालतात, असे एका रांगेने चालतात. तेव्हा वारकऱ्यांनी असं एक आपल्या मनात संकल्पना केली पाहिजे यावर्षी की आम्ही या वाटेवर चालत असताना एका मुंगीच्या रांगेत चालू, की जेणेकरून इतर भाविक मागून पुढे चालतात, पुढून मागं चालतात, थकले तर आपण एका कोपऱ्यावर उभं राहिलं पाहिजे. आणि एका रांगेत जेव्हा चालू तेव्हा ती एक शिस्त आपल्याला दिसेल की वारकरी या परिक्रमेला येतात तेव्हा किती शिस्त पाळतात. मग आपण जेव्हा तीर्थयात्रेला येत असतो, तीर्थ परिक्रमा करत असतो, त्यावेळेस पर्यटन क्षेत्र हे वेगळं असतं आणि तीर्थयात्रा ही फार वेगळी असते. तीर्थयात्रेमध्ये जर तुम्ही पर्यटनासारखं उड्या मारल्या, विनाकारण ओरडले, विनाकारण इकडं तिकडं बाकीच्या गोष्टी केल्या तर त्या व्यर्थ आहेत, व्यर्थ सांगितलेल्या आहेत. त्यामुळं वर्म जाणून भक्ती का करावी याचं कारण आहे, त्याचा नियम जाणून तुम्ही भक्ती करा, त्याचा उद्देश जाणून करा की ही परिक्रमा कशासाठी आहे. इथं साधू संत मुनी माऊली ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी, रुक्मिणी माता, चारही भावंड या ठिकाणी आली, या परिक्रमेवरती चालतात. आज काही साधक असे आहेत एकशे आठ परिक्रमा म्हणजे दिवसातून दोनदा या वाटेहून जातात, दोन परिक्रमा दिवसातून करतात, ही साधना करणारे आज साधक आहेत. मग या पवित्र साधनेमध्ये आपण आल्याच्या नंतर आपण जर त्या साधनेचा जर भंग केला तर आपल्याला किती पातक ठरतं. कशाला आलोय आपण? पुण्य कमवायला आलोय. हे पातक आपल्याला होऊ नये. आता तुम्ही हे नियम ऐकलेत, अजून कोणाला ते माहित नाही किंवा ह्या व्हिडिओच्या द्वारे ते लोकांपर्यंत पोचतील, पण जे तेव्हा तुमच्या कानावर पडन ते तरी ऐकून तुम्ही जर ते नियम पाळले नाही तर ते महापाप आहे, ते तुमचं तीर्थ घालवत नाहीत. जे तुम्हाला माहितीत नाही हे पाप नाहीये, हे आपण करू नये, तर त्यावेळेस तुम्हाला त्याचे दोष नाही. किंवा न कळत जे घडलेली पाप आहेत हेच तीर्थ घालवतात. जे तुम्हाला माहिती की हे तीर्थ घालवत नाहीत ते पाप तुमचे जाणार नाही. याकरिता हे असलेले पापमुक्त दोषमुक्त जीवन जगायचं असेल तर आपण आपला प्रपंच थोडा बाजूला करून या ठिकाणी वेळ काढून आलेला. सगळ्यांना ज्याची ज्याची कामं असतात, मग हे कामं सोडून आपण आलो ना तर मग या वाटेवर येत असताना आपण ते नियम पाळले पाहिजे. आणि नियम पाळायला थोडं कठीण जातं सुरुवातीला. एखादं म्हणतं की अरे हे काय रस्त्यातला एखाद्या केळीची साल आहे ती का उचलतंय, त्याला थोडे हसतात. निंदा म्हणजे पहिलं पाप लय मोठं आहे, निंदा करणं एखाद्याची पाप मोठं पाप सांगितलेलं आहे. आणि या पापातून आपण जर मुक्त व्हायचं असेल, एखाद्याने जर केळी साल केळी दिली आपल्याला दान केली, एकादशीचं किंवा एखाद्या व्रताचं दा महत्व असे जे व्रताला चालतं तेच आपण दान करावं. मग एखादं मनुष्य आला, एखादा मुलगा आला, त्या मुलाला आपण बिस्किट पुडा दिला तर तुमचं व्रत मोडतं, त्याचं व्रत मोडतं. हे जर आपल्याला समजायचं असेल तर आपण एकादशीचं काय चालतं, मग भुईमुगाची शेंगा चालतात, तुमची बर्फी चालते, तुमच्या शेंगदाण्याची चिक्की चालते, खिचडी चालते. मग हे जे आहे ना हे दान करायचं असतं एकादशीच्या दिवशी. तीर्थाच्या या वाटेवरती आपण आपल्याला जेवढं दान करता येईल तेवढं दान करा ह्या ह्या ठिकाणी. कारण ह्या ठिकाणी काही काहींच्या हाताला मला असं वाटतं लखवा भरतो का काय, असं दान केलंच पाहिजे. हे महत्वाचं आहे. आपल्याकडे किती आहेत ना, शंभर रुपये आहेत ना, मग शंभर रुपये आपण आपण आल्यानंतर इथं किती खर्च होतो, कमीत कमी एका एका व्यक्तीचा कमीत कमी दोन हजार रुपये खर्च आहे, कमीत कमी पकडलाय. त्यामधलं आपण जर शंभर रुपये इकडे जर घालवले, आपण मॉलमध्ये जातो का नाही, तिथं विचारतो का पन्नासची गोळी मला चाळीसला देता का. मग इथं आल्यानंतर ही जे भाविक बसलेले असतात, हे फार गरीब परिस्थिती, इथं मावळी लोक राहतात, आदिवासी भागातली लोक आहेत, मग त्यांचे थोडं उदरनिर्वाह चालवण्याकरता ते त्यांचे हॉटेल दुकानं चालवतात. आता मी बऱ्याच ठिकाणी केलेलं सांगू नये, पण लोकांना त्याच्यातून बळ मिळेल याकरता सांगून जातो. पुढं एक दुकान भेटलं, ते एक मुलगी ते काहीतरी विकत होती, तिच्याकडे काय होतं ते मला घ्यायचं नव्हतं किंवा घ्यायचं बी होतं. एक दुकानावर गेलो, तिथं शेंगदाण्याची दहा रुपयाची पुडी घेतली आणि वीस रुपये दिले. तिने दहा रुपये मागे दिले, म्हटलं ते राहू दे असं तिला दिलं. तिच्या तिथं पोरगा आला, एका मावशीने मला ते हेच होती मावशी, हा वीस रुपये काढून दिले. ते वीस रुपये काढले आणि परत तिथल्याच मुलाला तिथंच दिले. हे असतं की संत उदार उदार भरले अनंत भांडार. संतांनी घ्यायचं नसतं, संतांनी द्यायचं असतं. जरी त्यांनी घेतलं तरी ते पुढे द्यायचं असतं. ज्या व्यक्ती ह्या हाताने देतो त्या व्यक्तीच्या हातात कायम धन लिहिलेलं असतं, कायम. जो व्यक्ती या हातात ठेवतो असं धरून ते कधीतरी नाचतं. त्याकरता हे आपण जर असं उदारपणे जर दिलं तर ते संत उदार उदार भरले अनंत भांडार देते आली अशी दान. म्हणून अशा प्रकारे आपण येणाऱ्या जाणाऱ्याला दान करायचं, नियम पाळायचे. एखाद्या केळीचं जर आपण साल इथं पडलेली असेल तर ती साल एका बाजूला उचलून जर टाकली तर एखाद्याचा पाय पडणार नाही. एखाद्याचा पाय पडला तर खोब्यात मोडतो, त्याला जे दोष लागतात मग ते दोष आपल्याला लागू नये याच्याकरता आपण ते नियम पाळावं लागतात. आणि हे नियम पाळतात लोक खूप. मग आपण एकाएकाने जर सुरुवात केली, वारीत जर आपण मुंगेसारखं रांगेने चाललो, एका जुटीने चाललो, भगवंताचं नामस्मरण करत चाललो, थोडं अवघड आहे कळायला थोडस अवघड आहे, पण तुका म्हणे सोपे आय सर्वावनी शहाणा तो धनी देतो तो. अशा पद्धतीने हे शहाण्या व्यक्तीने ते पाळायचं असतं. म्हणून आपण वेडा व्हा, पण या भक्तीत वेडे व्हा, मात्र शहाणे होऊन काहीतरी घ्या.
मात्र नित्यनियम नामी प्राणी दुर्लभ. हे नित्यनियम पाळा. आज ब्रह्मगिरीला आहेत, उद्या पर अजून इतर इकडं पंढरपूरच्या आसन, नर्मदेच्या परिक्रमेला आसन. हे नियम आपण जेव्हा पाळू, हे जेव्हा नियम अंमलात येईल त्यावेळेस आपण सर्वजण काहीतरी एका नियमावलीत बसू, तेव्हा आपल्या महाराष्ट्राचं नाव असं उज्ज्वल होईल. हे वारकरी असतात ना, हे वारकरी येतात, काही लोक म्हणतात वारकरी गाणं करतात, पण ते तुम्हाला बोलून दाखवत नाही. उद्या तुमचा हा कचरा पडलेला आहे. आपण जेव्हा हा कचरा टाकतो त्यावेळेस काय अनेक लोकांना वाटतं की रे की वारकरी येतात रे, तिथं तिकडे कचरा टाकतात रे. काही काही असे दिंडे आहेत की त्यांचे काही ते डस्टबिन आहेत. आपले पिशवीतून आपण जर आपल्याला उठवलं नाही तर आपण तिथंच टाकतो का नाही, ते आपल्या पिशवीत ठेवायचं, एक पिशवी सेपरेट ठेवायची प- आपण तीर्थयात्रेला गेल्यानंतर की हे जे कचरा आहे ना तो इकडे तिकडे टाकायचा नाही.
आपण जेवढी आपली स्वच्छता करू.
आपल्या पृथ्वीला, आपल्या धन्यतेला आपण या ठिकाणी करायचं असतं. म्हणून हे नियम पाळा आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. तुमचा सेवक विश्वास महाराज गाडगे.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर.
नर्मदे हर.